सोमवती अमावस्येला आपल्या पितरांच्या प्रसन्नतेसाठी ही 6 कामे जरूर करावीत. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी काही ना काही विशेष करावे. कोणत्याही प्रकारचे दुःखदोष असेल, पितृदोष असेल, प्रत्येक संकटाची निवृत्ती सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांच्या निमित्त केल्याने समाप्त होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपले कणभरही केलेले दान पितरांसाठी अक्षय रूपाने प्राप्त होते, त्याचे कधी क्षय होत नाही. सोमवारची अमावस्या आपल्याला प्राप्त झाली असेल, ह्या दिवशी पितरांसाठी केलेले जलदान, श्राद्ध इत्यादी आवश्यक पितरांना प्राप्त होते. त्यामुळे आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करायला पाहिजे, तर हे 6 विशेष कार्य केले पाहिजेत. प्रथम कार्य आपल्याला काय करायचे आहेत, तर सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहेत आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकावे आणि आपल्या पितरांचे नामस्मरण करत हर हर गंगे बोलत स्नान केले पाहिजे. स्नान झाल्यानंतर सूर्य भगवंताला जल द्यावे. जल देताना आपल्या पितरांचे नामस्मरण करून सूर्याला अर्घ अर्पण करावे. तर दुसरे कार्य आपल्याला काय करायचे, देवपूजा करायची आहेत. काही लोकांच्या मनात शंका असते की अमावस्येला देवतांची पूजा होत नाही, तर असे काहीही नाही आहेत. प्रत्येक देवकार्य आणि पितृकार्य सोबत चालत असते. त्यामुळे शास्त्र सांगते की स्नान, दान, देवधर्म, पितृतर्पण करत राहिले पाहिजे. त्यामुळे देवपूजन नित्यपूजन असते. त्यामुळे नित्यपूजन करावे आणि आपल्या पितरांच्या निमित्त तर्पण करावे. तर्पण केल्याने आपल्या पितरांना प्रसन्नता वाटते, ज्याच्या माध्यमातून आपले पितर प्रसन्न होतात त्यालाच तर्पण कार्य म्हटले जाते. त्यामुळे आपल्या पितरांच्या निमित्त ब्राह्मणाला घरी बोलून तर्पण द्यावे. आपण ब्राह्मणाच्या माध्यमातून देऊ शकत नसेल तर आपण स्वतः वैदिक मंत्राच्या माध्यमातून किंवा पितरांचे नाव घेऊन आपण तर्पण करू शकता. तर दुसरे कार्य तर्पण करायला पाहिजे. तिसरे कार्य काय करायला पाहिजे, तर आपण घरात तर्पण करू शकत नसेल तर आपण तिसरे कार्य सर्वात श्रेष्ठ कार्य आहेत. त्या दिवशी आपण पिंपळाच्या मुळाला आपल्या पितरांच्या निमित्त एक लोट्यात जल भरून जलामध्ये कच्चे दूध टाकावे, त्यामध्ये काळे तीळ टाकावे, जमले तर त्यामध्ये कुशा किंवा दुर्वा टाकाव्यात आणि पिंपळाच्या झाडाखाली जाऊन पिंपळाच्या मुळाला पितृतीर्थ बनवून आपल्या पितरांच्या निमित्त जे जे आपले पितर आहेत त्यांचे नाव घेऊन पितृतीर्थ निमित्त आपल्या पितरांसाठी जलदान करावे. जलदान पिंपळाच्या झाडाखाली करावे आणि त्यानंतर एक दीपदान करावे आपल्या पितरांच्या निमित्त. शास्त्र सांगते की आपण जेव्हा पितरांसाठी दीपदान कराल तर त्या दीपदानाचे मुख दक्षिण दिशेकडे असायला पाहिजे आणि आपण पितरांनिमित्त तर्पण कराल, पूजन कराल त्यावेळेसही आपल्या दिव्याचे तोंड दक्षिण दिशेकडे असावे आणि आपण सफेद वस्त्र धारण करून आपल्या पितरांच्या निमित्त केले पाहिजे. सर्वात श्रेष्ठ कार्य आहेत पिंपळाला जलदान करणे. शास्त्र सांगते की पितरांनिमित्त केलेले तर्पण किंवा पिंपळाला जलदान ते अनंत अनंत पितरांना तृप्त करतात. त्यामुळे प्रत्येक अमावस्याला वेळ काढून अवश्य पिंपळाच्या वृक्षाला जाऊन पितरांसाठी जलदान करायला पाहिजे. चौथे कार्य आपण काय करू शकतो की अन्नाचे दान, दुधाचे दान हे चौथे कार्य आपण करायला समर्थ असेल तर अवश्य केले पाहिजे. किंवा थंडीचे दिवस आहेत तर गरम कपड्यांचे दान आपल्या पितरांच्या निमित्त करू शकता. पाचवे कार्य आहेत, आपले पित्र प्रसन्न होत नसेल तर आपण एक छोटेसे काम करावे. एका लोट्यामध्ये आपण शुद्ध जल भरून त्यामध्ये काळे तीळ टाकावे आणि आपल्या पितरांचे नाव घेऊन शिवालयामध्ये जावे आणि आपल्या पितरांसाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर आपल्या पितरांच्या नावाने स्मरण करून पितरांच्या मुक्ती कामनासाठी, शांती कामनासाठी भगवान शिवावर जल समर्पित करावे. शास्त्र सांगते की जो आपल्या पितरांच्या निमित्त शिवलिंगावर जल समर्पित करतो, महादेव त्या पितरांना मुक्त करतात. त्यामुळे सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांच्या निमित्त शिवलिंगावर जलदान अवश्य करावे. सगळ्यात श्रेष्ठ काम आहेत. सहावे कार्य आहेत, हे खूप पवित्र कार्य आहेत, ते म्हणजे गायीची सेवा. तसे तर नित्य आपण गायीला आपल्या पितरांच्या निमित्त पोळी दिली पाहिजे. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण गाईला एक पोळी आणि थोडासा गूळ आणि थोडीशी काळी तीळ टाकून गाईला ती पोळी द्यावी आणि चारा द्यावा. पितरांच्या निमित्त आपण पक्ष्यांना जल आणि दाणे दिले पाहिजेत आणि मुंग्यांसाठी पीठ टाकावेत. शास्त्र सांगते की सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाला जल अर्पण करून 108 प्रदक्षिणा केली तर समस्त फळ आपल्या पितरांना प्राप्त होते. जर हे कार्य झाले नाही तर काही ना काही चांगले कार्य अमावस्येच्या दिवशी जरूर करावे.
हाताने दान आणि मुखाने पितरांचे नाव सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला प्राप्त झाले तर अवश्य करावे. घरामध्ये आपल्या पितरांच्या निमित्त आपण काय करू शकतो? तर अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे फोटो साफ करावे आणि त्यांना त्यावर चंदनाचा तिलक लावावे, पितरांना प्रणाम करावे आणि त्यानंतर जमले तर पितरांच्या मंगल कार्यासाठी घरात बसून गजेंद्र मोक्ष पाठ करावे. गजेंद्र मोक्ष पाठ करू शकत नसेल तर पितृगायत्री जप करू शकता किंवा पितृसूक्त पाठ करू शकता किंवा मग सगळ्यात छोटा नाव मंत्र घ्यावा, ओम पितृभ्या नमः. पितरांना जेव्हाही जल अर्पण कराल तेव्हा ओम पितृभ्या नमः, ओम पितृभ्या स्वधा इत्यादी आपण पितरांचे नामस्मरण करून पितरांना जल अर्पण करावे. अमावस्येच्या दिवशी केस कापायचे नाही, नखे कापायचे नाही, कोणतेही शुभ कार्य करायचे नाहीत, तुळशीपत्र तोडायचे नाही आणि अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये नॉनव्हेज, दारू सेवन करू नये. ह्या दिवशी जमले तर दानपुण्य आपल्या पितृतुल्य करायला पाहिजे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.